त्याचप्रमाणे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल संरक्षण कक्ष गोंदिया यांच्यामार्फत असे निर्देश आहेत की बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे मी पहिले म्हणेल आणि माझ्या मागे आपण ती प्रतिज्ञा म्हणायची आहे. ही प्रतिज्ञा आहे बालविवाह प्रतिबंधक प्रति प्रतिज्ञा. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
मुलगी असेल तर अठरा वर्षांच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षांच्या आत आम्ही आमच्या गावात, वार्डात, मोहल्ल्यात बालविवाह होऊ देणार नाही.
मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही आमच्या गावात, वार्डात, मोहल्ल्यात बालविवाह होऊ देणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह करणे हा कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह करणे हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ किंवा एक एक दोन या क्रमांकावर संपर्क साधू.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ किंवा एक एक दोन या क्रमांकावर संपर्क साधून या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे.
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी
आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. आमचा गाव, वार्ड, मोहल्ला, क्लस्टर, पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, आमची शाळा, ग्रामपंचायत, अंगणवाडी बालविवाह मुक्त राहील
आमच्या गाव, वार्ड, मोहल्ला, क्लस्टर, police station, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, आमची शाळा, ग्रामपंचायत, अंगणवाडी बालविवाह मुक्त राहील याची आम्ही ग्वाही देतो.
याची आम्ही ग्वाही देतो. आम्हा सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू,
आम्हा सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू, गोंदिया जिल्हा सारा.
गोंदिया जिल्हा सारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.